नमस्कार मित्रांनो, मी समाधान भोसले तुमच्यासाठी पुन्हा एकदा कविता घेऊन आलेलो आहे. कवितेचे शीर्षक अंधारातील दारिद्र्य. त्याच्या घरी अठराविश्व दारिद्र्य आणि तो एकटाच. उदरनिर्वाहासाठी फक्त एक गाय. असे खेडेगावातील एका वृद्धाचं वर्णन मी या कवितेत करत आहे. पण हे अंधारातील दारिद्र्य प्रत्येक गावागावात दिसून येतं. कवितेचे शीर्षक अंधारातील दारिद्र्य. कवितेचे शीर्षक अंधारातील दारिद्र्य. दुःख त्याचे सागराचे, दुःख त्याचे सागराचे हाती बाटल्या, दुःख त्याचे सागराचे हाती बाटल्या, घर अंधाराचे आत झावळ्या, घर अंधाराचे आत झावळ्या. घरात अंधार अंधारात दारिद्र्य, घरात अंधार अंधारात दारिद्र्य, तेही लपलेले, तेही लपलेले. चहा चुलीवर चुलीवरील भिंत, चहा चुलीवर चुलीवरील भिंत, दिवाळ त्याची निघलेली, दिवाळ त्याची निघलेली. मडक्यांची उतरण, मडक्यांची उतरण उतरंडीत काय, मडक्यांची उतरण उतरंडीत काय, दाढीची वाढलेली खुंट खिशात दमडी नाही, दाढीची वाढलेली खुंट खिशात दमडी नाही. एकटाच तो एक गाय गोट्यात, एकटाच तो एक गाय गोट्यात, मळलेला तंबाखू, मळलेला तंबाखू किडक्या दोन दातात, मळलेला तंबाखू किडक्या दोन दातात. दर शनिवारी बिलाची ओढ, दर शनिवारी बिलाची ओढ, दोन दिवस चेहऱ्यावर वाटेल गोड, दोन दिवस चेहऱ्यावर वाटेल गोड, वाटेल गोड. धन्यवाद.